नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट बैठक सभा याच्या नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत ऑगस्ट महिन्यातच सातवी सभेचा आपण लेखन कसे करावे या संदर्भात जाणून घेतलेला आहे. या व्हिडिओत आपण माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस करता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा दुसरा आठवडा यामध्ये सभा क्रमांक आठसाठी लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या माता पालक गटाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने लेखन करून घ्यायची आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष पंचवीस आणि सव्वीस मधील आठवा आठवडा मासिक सभा म्हणजेच बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्याची पॅटर्नची वर्कशीट मुलांनी कशी सोडवली त्याचा अनुभव सांगा. तसंच इंटरनेटवर वैयक्तिक माहिती शेअर करताना कोणत्या गोष्टी टाळावे याबद्दल तुमचे विचार सांगा. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. पुढची कृती आहे अनुक्रमांक एक. या ठिकाणी माता पालक गटाची जी नावं असतील किंवा सदस्य असतील त्यांची नावं या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जो आठवडा आहे, आठवा आठवडा आहे, व्हिडिओ क्रमांक आठ आहे ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि या ठिकाणी भेटीचा दिनांक किंवा त्या गटाची जी सभा झालेली आहे त्याचा दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पहिली कृती आहे करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. एक माता खेळ घेईल. यामध्ये चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेल्या वस्तू जसे चावी, चमचा, पेन्सिल, कंगवा व या वस्तूंना क्रमाने लावा व लावलेला क्रम मातांना लक्षात ठेवण्यास सांगितले गेले व त्या वस्तू रुमालाने झाकण्यात आल्या व गटातील एका मातेने रुमाल खाली ठेवलेल्या वस्तू क्रमाने सांगणे. त्याचप्रमाणे वस्तू क्रम बदलून हा खेळ घेण्यात आला. हा खेळ खेळताना मातांना फार आनंद झाला. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया.
या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक आठनुसार मागच्या आठवड्यात आपण इंटरनेट वैयक्तिक माहिती शेअर करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे याची थोडक्यात उजळणी करण्यात आली. आजच्या व्हिडिओ क्रमांक आठनुसार अन्नात भेसळ कशी ओळखाल? व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुधात पाणी भेसळ आहे हे कसे ओळखावे? घरच्या घरी आपण हे तपासू शकतो. हे प्रात्यक्षिक करून आजच्या माता पालक गटाला समजवण्यात आले. प्रात्यक्षिकानुसार दूध घट्ट असल्याने एक पांढरी रेघ ठळक दिसते. दुसऱ्या गटात दुधात पाणी प्रमाण जास्त असल्याने पांढरी रेघ ठळक दिसत नाही. यावरून मातांना शुद्ध आणि भेसळयुक्त दूध कसे ओळखावे याचे प्रत्यक्षपणे समजवण्यात आले. त्याचप्रमाणे मिठात भेसळ कशी ओळखावी याचे देखील प्रात्यक्षिक करण्यात आले. मीठ पाण्यात पूर्णपणे मिसळले आहे तरी पाणी स्वच्छ दिसत आहे व दुसऱ्या ग्लासात मिठात खडूची पावडर मिसळले असल्याने पाणी गढूळ दिसत आहे. यावरून शुद्ध भेसळयुक्त या मधला फरक समजवण्यात आला. त्याचप्रमाणे मिरची पावडर यातील भेसळ कशी ओळखावी याचे देखील प्रात्यक्षिक करण्यात आले. पाण्यात टाकल्यावर मिरची पावडर तळाशी गेली, पाण्याचा रंग बदलला नाही. दुसऱ्या ग्लासात मिरची पावडरमध्ये लाल रंगाची भेसळ आहे, त्यामुळे पाण्याचा रंग बदलला. याप्रमाणे शुद्ध भेसळयुक्त प्रात्यक्षिक करण्यात आले. त्याचप्रमाणे मध पाण्यात न मिसळता सरळ तळाशी जाऊन बसले व दुसऱ्या ग्लासात मध पाण्यात विरघळला. हा मध घट्ट नाही कारण त्यात साखरेच्या पाकाची भेसळ आहे. या प्रकारे शुद्ध भेसळयुक्त पदार्थ कसे ओळखावे याचे प्रात्यक्षिक करण्यात आले आहे. तिसरी कृती आहे घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. घरी जाऊन कागदावर दाखवल्याप्रमाणे मुलांना चित्र काढू द्या. वर्कशीट सोडून झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा. असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने ऑगस्ट महिन्यातील दुसऱ्या आठवड्यातील ही माता पालक गटाची बैठक आपण या पद्धतीने घेऊ शकतो, या पद्धतीने लेखन करू शकतो. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.